17 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. निष्ठेचा परिणाम फार आहे. भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंचात आपलं कर्तव्य केलं तर आम्हाला केव्हाही दुःख करण्याची वेळ येणार नाही. आमच्याकडं आठवड्याचा बाजार असतो. एक नवरा बायको असे बाजारला गेलेले होते. संध्याकाळ झाली. त्यांचं घर फार लांब होतं. ती दोघं आपसात बोलत होती की आता उशीर झाला आहे, रात्रीचं जाणं नको, तेव्हा आज इथंच राहू आणि सकाळी जाऊ. त्यांचं बोलणं दोन लबाड माणसांनी ऐकलं. ते त्यांना म्हणाले, अहो तुम्ही का घाबरता, आम्ही बरोबर आहोत ना, आम्हाला तुमच्या पुढच्या गावाला जायचं आहे, आम्ही रामासाक्ष सांगतो आहोत तेव्हा आपण जाऊया. या नवरा बायकोला ती माणसं वाईट आहेत असं वाटलंच नाही. पुढे एका दरीत गेल्यावर त्या लोकांनी त्या बाईच्या नवऱ्याला झाडाला बांधलं आणि त्या बाईच्या अंगावरचे दागिने त्यांनी काढून घेतले. पुढं त्या बाईच्या पदराला हात लावताच ती बाई रामाचा धावा करून म्हणाली, रामा, मी या लोकांच्या विश्वासावर आले नाही, त्यांनी तुझी साक्ष ठेवली, तुझी शपथ वाहिली, त्या शपथेच्या विश्वासावर मी आले आहे. माझं रक्षण करणार आता तूच आहेस. एवढ्यात बंदुकीचे आवाज झाले आणि दोन शिपाई तिथं धावत आले. तेव्हा चोर पळून गेले आणि त्या शिपायाने त्यांना मुक्त केलं. त्यांचे दागिने आणि सामान त्यांना परत दिलं आणि त्यांना घरी पोचवलं. घरी गेल्यावर ती बाई म्हणाली, तसे जाऊ नका, थोडं गुळपाणी घ्या. नको, आम्हाला फार काम आहेत. ती म्हणाली, थांबा जरा, मी आत्ता आणतेच. असं म्हणून ती आत वळली. तेवढ्यात ते गुप्त झाले. तर निष्ठा ही अशी पाहिजे. आजपर्यंत कितीकांच्यावरती कितीतरी बिकट प्रसंग आले असतील, परंतु त्यांच्या निष्ठेमुळंच ते त्यातून पार पडले. सगुण भक्तीचा जर काही मोठा फायदा असेल तर तो हा आहे की जेव्हा आपण रामाच्या पायावर डोकं ठेवतो तेव्हा आपल्या भावना उचंबळून येतात. अशा वेळी आपण रामाला सांगावं, रामा, आता तुझ्याशिवाय मला कोणी नाही, मला तू आपलासा करून घे, मी अवगुणी असेन पण तू माझा अव्हेर करू नकोस, मी तुला शरण आलेलो आहे.
आपल्या स्वभावामध्ये भगवंताच्या श्रद्धेपासून उत्पन्न झालेला धीमेपणा म्हणजे धीर पाहिजे. जो भगवंतावर निष्ठा ठेवील त्याच्यावर सगळ्या जगाची निष्ठा बसेल. लोक देवाला सुद्धा बाजूला करतात आणि अशा निष्ठावान मनुष्याला भजतात. निष्ठेचा परिणाम फार आहे. भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंच करा, तो खात्रीनं सुखाचा होईल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.